चला, आज मी बनवणार आहे सुरळीची वडी. खलबत्त्यामध्ये हिरवी मिरची घ्यायची आहे, आलं घालून घ्यायचं आहे. याला असं जाडसर कुटून घ्यायचं आहे, खूप बारीक नाही करायचं आहे, जाडसरच ठेवायचं. असं जाडसर भरडून घेतलं आहे मी. एक वाटी बेसन घेतलं आहे. हीच वाटी सेट करून घ्यायची आहे. तुम्ही वाटी, ग्लास, तुम्हाला जेवढं करायचं आहे ते एक भांडं तुम्ही सेट करून घ्यायचं आहे. पुढचं सगळं प्रमाण आपण त्याच वाटीने घेणार आहे. एक चमचा मीठ घालून घेतलं आहे, हळद घालून घेतली आहे, हिंग घातला आहे. हिंग नक्की घालायचा, हिंगामुळे खूप छान चव येते. आपण जे जाडसर आलं आणि मिरची कुटून घेतली होती ती घालून घ्यायची आहे. आता बेसन घेतलं होतं त्याच वाटीने एक वाटी ताक घ्यायचं आहे. ताक आंबट पाहिजे. पाणी घालून घ्यायचं आहे. 2 वाटी पाणी घ्यायचं आहे. 1 वाटी बेसन, 2 वाटी पाणी. याला छोट्या गॅसवरती ठेवायचं आहे आणि एकसारखं ढवळत राहायचं आहे. गॅसची फ्लेम एकदम छोटी ठेवायची, गॅस मोठा करायचा नाही. आता हे घट्टसर होतं आहे, पण याला एकसारखं हलवत राहायचं आहे. म्हणून नॉनस्टिकचा पॅन घ्यायचा आहे, म्हणजे खाली लागणार नाही. बऱ्यापैकी आटत आलं आहे. हे अंगावर उडू शकते, त्यामुळे थोडं सावधतेनेच करायचं आहे. हे झालं आहे असं तर वाटत नाही आहे, पण तरी मी एकदा चेक करून बघते. नाही, हे झालेलं नाही आहे, हाताला चिकटतं आहे. परत एक 5 ते 7 मिनटं परत याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. गॅस कमीच ठेवायचा आहे. झालं आहे का मी प्लेटवरती परत पसरून बघते. याला थोडं थंड होऊ देते आणि नंतर चेक करते. याचं असं हलक्या हाताने रोल करून बघायचं आहे. हा याचा रोल वळतोय म्हणजे आता हे तयार झालं आहे. आता हे मी ताटावरती काढून घेते. थोडं थोडंच घ्यायचं आहे आणि पातळ पसरून घ्यायचं आहे. आता ही स्टेप ना थोडी फास्ट करायची आहे. थंड झालं ना तर मग ते खूप पातळ पसरवलं नाही जात, घट्ट होतं, जरा जाडसर होतं, त्यामुळे भराभर करायचं आहे. सगळं एकसारखं पसरून घेतलं आहे, पातळ केलं आहे छान.
दुसऱ्या ताटावरती पण असं पसरून घ्यायचं आहे. थोडं फास्टच करायची ही स्टेप. थंड झालं तर मग छान पातळ होत नाही. हे पण असं हलक्या हाताने पसरून घ्यायचं आहे. पातळ करायचं आहे, जाड नाही होऊ द्यायचं आहे. याला आता सुरीने असं लांबट आकारामध्ये कापून घ्यायचं आहे. सर्व व्यवस्थित कापून घ्यायचं आहे एकसारखं. आता यावरती ओलं नारळ घालायचं आहे खिसलेलं. याला आता हलक्या हाताने असे रोल करायचे. सुरुवातीला थोडं हाताला चिकटू शकतं कारण ते लवकर थंड होतं, त्यामुळे असं हलक्या हाताने याचे असा रोल करून घ्यायचा आहे. थोडंसं टाईट करायचं आहे रोल. व्यवस्थित रोल निघतोय, थंड झाला आहे, रोल तयार झाला आहे. दुसरा पण रोल मी असा काढून घेते हलक्या हाताने, पण टाईट करायचा आहे, खूप लूज नाही ठेवायचा, नाहीतर मग तो सुटतो, त्याचा पदर सुटतो. दुसरा पण रोल तयार झाला आहे. या ताटावरचा पण मी असा रोल काढून घेते. हलक्या हाताने काढायचा आहे, एकदम टाईट करायचा आहे रोल. खूप लूज ठेवला तर त्याचे पदर सुटतात, त्यामुळे त्याला थोडंसं टाईटच करायचं आहे. जिरं घालायचं आहे, मोहरी, तीळ, कढीपत्ता, मिरची हे प्लेटमध्ये काढून घेते. बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. आपली surali chi wadi तयार झाली आहे. काय मग येत आहे ना खायला?